जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयुष्यमान आरोग्य मंदिर तामसा येथे महिलांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित नांदेड येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा आडाव मुरमुरे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन हातगावचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्या वतीनं करण्यात आलं. या शिबिरामध्ये गर्भाशय कॅन्सर तपासणी, सिकल सेल तपासणी तसेच रक्त तपासणी, 100 दिवस निक्षय टीबी, गोल्डन कार्ड इत्यादी तपासणी उपक्रमात घेण्यात आल्या. तर या कार्यक्रमामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथील सर्वच अधिकारी, कर्मचारी, गटप्रवर्तक व सर्व आशा वर्कर, अंगणवाडी पर्यवेक्षक व सर्व अंगणवाडी कर्मचारी यांनी उपस्थित राहून आरोग्य तपासणी करून घेतली.
जागतिक महिला दिन आणि TB निर्मूलन याकरिता एक कार्यक्रम जो तामसा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आयोजित केला, त्यानिमित्त मला बोलवण्यात आले होते. प्रामुख्याने मी इथे आले आहे ते कॅन्सर स्क्रीनिंग करिता. आजच्या युगामध्ये सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि स्तनांचा कॅन्सर याचे प्रमाण वाढत चालले आहे आणि मृत्यूच्या कारणांमध्ये स्तनांचा कॅन्सर हा पहिल्या क्रमांकावर असून सर्वायकल कॅन्सर हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. आपण कॅन्सर सारखा आजार टाळू शकतो, त्याकरिता काही आवश्यक तपासण्या असतात आणि त्याची माहिती आरोग्य कर्मचाऱ्यांना मिळावी या प्रमुख उद्देशाने मी इथे आले. ज्या स्क्रीनिंगमध्ये पॅप्समियर ही एक तपासणी असते पांढऱ्या पाण्याची, तसेच काही औषधं, विशिष्ट औषधं जसे ॲसिटिक ॲसिड आणि ल्युगल्स आयोडीन ही दोन औषधं त्या ठिकाणी लावून त्याचे तपासणी करण्यात येते आणि याच्यामध्ये आपल्याला जे हाय रिस्क पेशंट आहे ते यांचं निदान करण्यात येतं. तसंच आजच्या या प्रसंगी मी त्यांना HPV vaccine म्हणजे जे कॅन्सरसाठी उपलब्ध व्हॅक्सिन आहे, जी स्त्री आणि पुरुष या दोघांनाही आपण देऊ शकतो आणि या व्हॅक्सिनमुळे स्त्रियांमध्ये सर्वायकल कॅन्सर आपण प्रिव्हेंट करू शकतो, तसेच पुरुषांमध्ये मुखाचा कॅन्सर, गुदद्वाराचा कॅन्सर आणि पिनाईल कॅन्सर आपल्याला प्रिव्हेंट करता येतो. तर अशा या अभियानाद्वारे आपण कॅन्सर स्क्रीनिंग करून कॅन्सर प्रिव्हेन्शन करण्याकरिता प्रयत्न करणार आहोत. तर एवढे करायचे. शिबिरामध्ये जवळपास 50 ते 60 जणांच्या तपासण्या होणार आहेत आणि यामध्ये जे हाय रिस्क पेशंट असतील त्याच्या काही विशिष्ट तपासण्या मी त्यांना ॲडवाईस करून प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी तसेच हातगावचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्याद्वारे त्यांना अजून पुढे काय करू शकतो यांना माहिती ज्या तपासणीसाठी करून देण्यास.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र तामसा येथे जागतिक महिला दिन, क्षयरोग दिन आणि कॅन्सर स्क्रीनिंग अशा विविध कार्यक्रमाचा आम्ही एकत्र कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज डॉक्टर रामदास बोंदरवाड, वैद्यकीय अधिकारी तामसा यांचा योगायोगाने वाढदिवस होता. या आजच्या दिवशी आम्ही 100 दिवस टीबी मुक्त कार्यक्रमासाठी ज्या रुग्णांचे एक्सरे काढण्यासाठी आम्ही त्यांना रेफर केलेला आहे, त्यांचे स्पुटम तपासणीसाठी आम्ही रेफर केलेला आहे आणि जे काही आमचे क्षयरुग्ण होते त्यांना इथं फूड बास्केट आम्ही वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर नांदेड येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा मुरमुरे यांच्या हस्ते आमच्या आशा वर्कर आणि काही गावातील सस्पेक्ट लोक होते त्यांचे आम्ही कॅन्सर स्क्रीनिंगसाठी स्क्रीनिंग अभियान पण राबवलेलं आहे. त्याचबरोबर गोल्डन कार्ड काढण्याचा सुद्धा आम्ही इथं हे कार्यक्रम ठेवला होता. त्याचबरोबर महिला कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी, सिकल सेल तपासणी, HB तपासणी सुद्धा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत क्षयरोग आणि कॅन्सर याच्याबद्दल जनजागरण करण्याचा आम्हाला संधी मिळाली. त्या लोकांना इथं मोफतमध्ये आम्ही तपासणी सुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. आणि यानंतर सुद्धा आम्ही गावोगावी 100 दिवस क्षयमुक्त यासाठी आपल्या तालुकाभर हे अभियान आम्ही राबवत आहोत. 24 तारखेला जागतिक क्षयरोग दिन आहे. त्या तत्पूर्वी आम्ही या क्षयरोगाची सगळ्या तालुकाभर जनतेला माहिती आम्ही पुरवतो.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं अमरावतीमध्ये आगमन होताच शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख व आमदार खोडके दाम्पत्याच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी नितीन गडकरी यांनी कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी खासदार अनिल बोंडे, माजी मंत्री प्रवीण पोटे व भाजप पदाधिकारी तुषार भारतीय उपस्थित होते.
सन 2023 ते मार्च 2025 या दरम्यान नौपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तक्रारदार नागरिक यांचे गहाळ झालेले मोबाईलचा नौपाडा पोलीस स्टेशनमधील सायबर कक्षाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन विविध कंपन्यांचे एकूण 101 मोबाईल फोन परत मिळून तक्रारदार यांना आज परत करण्यात आले.
नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने आज नागरिकांचे 2022 ते 25पर्यंतचे गहाळ झालेले जवळपास 108 मोबाईल आमचे सायबरचे पोलीस उपनिरीक्षक श्री शेळके व त्यांच्या टीमने मागील 3 महिन्यात रिकवर केलेले आहेत. त्यापैकी 7-8 मोबाईल काही लोकांना लवकर जाणं असल्यामुळे ते दिलेले आहेत आणि आज रोजी 101 नागरिकांना मोबाईल परत देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सध्याच्या सर्वांना म्हणजे माहीतच आहे की मोबाईल हा सर म्हणजे आपला अविभाज्य घटक झाल्यासारखा आहे आणि तोच जर एखाद्या वेळेस आपल्याकडून चोरीला गेला तर माणूस खूप पॅनिक होतो. त्यानंतर ते आपल्याकडे तक्रार द्यायला येतात आणि नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं तात्काळ लगेच आम्ही ती माहिती मिसिंग घेऊन CEIR portal जे आहे त्यावर भरली जाते आणि त्यामध्ये ज्यावेळेस कुणी तो मोबाईल वापर करतो त्या व्यक्तीला फोन करून त्याला कन्व्हिन्स केलं जातं की बाबा हा मोबाईल असा असा चोरीचा आहे आणि ती व्यक्ती पण आपल्याला समोरच्या जे जे चांगले असतात ते लगेच आणून देतात. अशा तऱ्हेनं आज आपण 101 मोबाईल हे नागरिकांना परत करतोय की त्याचा आम्ही सर्वप्रथम आमच्या सायबर टीमचे शेळके साहेब आणि त्यांच्या टीमचं तसेच आमचे क्राईम PI, admin PI यांचं अभिनंदन करतो की ते वेळोवेळी मागं लागून, कारण प्रत्येक मोबाईल आल्या आल्या फक्त मिसिंग न घेता तो त्याच दिवशी त्या CEIR पोर्टलमध्ये आम्ही भरतो, त्याच्यामुळं हा रिझल्ट आहे. या 3 महिन्यात हे एवढे मोबाईल रिकवर झालेले आहेत.
साहेब, लोकांना विश्वास नसतो की मोबाईल काय लोकांना.
नाही, नक्कीच एकदा मोबाईल गेल्यानंतर मोबाईल हा आवश्यक असल्यामुळे माणूस लगेच दुसरा मोबाईल घेतं, सिम कार्ड सेम मिळतं, परंतु मोबाईल मिळेल का नाही हे विश्वास नसतो जास्त करून तर, परंतु तो वापरात आला तर तो मोबाईल नक्की मिळतो.
नागपूरमध्ये घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आता नागरिकांनी एखाद्या समाजाच्या भावना दुखावल्या जातील अशी वक्तव्य करू नये, तसेच इंटरनेट व समाज माध्यमांवर अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नये अथवा स्टेटस देखील ठेवू नये, अन्यथा सदर व्यक्ती विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन तुमसर पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी केले.
मी सचिन पवार, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन लाखांदूर. लाखांदूर परिसरातील सर्व जनतेला जाहीर आवाहन करतो की कोणत्याही जाती धर्माच्या भावना दुखावतील असे फोटो, मजकूर, व्हिडिओ, ऑडिओ सोशल मीडियावर शेअर करू नका. अशा प्रकारच्या कृत्यावर भंडारा पोलीस सायबर सेल याची टीम तयार करण्यात आली असून त्याच्यावर करडी नजर ठेवण्यात आली आहे आणि असे कृत्य केल्यास आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच लोकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. काही समाजविघातक कृत्यात सहभागी जर झाले त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आम्ही भंडारा पोलीस दल कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. भंडारा पोलीस दल सदैव आपल्या सेवेशी तत्पर आहे. धन्यवाद.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, ठाणेदार, तुमसर पोलीस स्टेशन, आपल्याला विनम्र आवाहन करतो की कोणत्याही जाती धर्माच्या भावना दुखावतील असे फोटो, मजकूर इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर पोस्ट किंवा शेअर करू नका. अशा प्रकारच्या कृत्यांवर पोलिसांची करडी नजर असून काही असा प्रकार आढळल्यास आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका किंवा अफवा पसरवू नका. सामाजिक सलोखा राखा. कुठल्याही समाजविघातक कृत्यात सहभागी होऊ नका. असा प्रकार आढळल्यास आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपण सर्वप्रथम भारतीय आहोत याची सर्वांनी जाण ठेवा. कायदा व सुव्यवस्था राखण्यास पोलिसांना सहकार्य करा. जय हिंद.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.